शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं देखील आपली ताकद आजमावण्याचं ठरवलं असून नगराध्यक्षपदासाठी सुवर्णा राजेंद्र लोळगे यांना उमेदवारी दिली आहे. भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा लोळगे यांनी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी कार्यकर्त्यांसह येऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. शिरूर शहराच्या परिपूर्ण विकासासाठी भारतीय जनता पार्टी या निवडणुकीत उतरली असून रिक्त विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढणार आहे. त्यामुळे आमच्या नगराध्यक्षपदासह सर्व नगरसेवक विजयी होतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय.
नगर परिषद दोन हजार पंचवीस ही निवडणुकीच्या संदर्भात नामांकन भरण्याचा आज शेवटचा दिवस असताना आज आम्ही आमच्या सर्व बारा प्रभागामधील चोवीस उमेदवार आणि नगराध्यक्षांच्या न नगराध्यक्षपदी सुवर्णा राजेंद्र लोळगे यांचे असे सर्व मिळून पंचवीस फॉर्म, पंचवीस उमेदवार, अधिकृत उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही आज इथं नामांकन भरलेलं आहे.
दादा, आपला पक्ष अ, स- निवड- नगर परिषद निवडणुकीसाठी अ, सामोरं जातोय, आपला अजेंडा काय असेल?
आज भारतीय जनता पार्टी देशामध्ये सत्तेत आहे, राज्यामध्ये सत्तेत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शिरूर नगर परिष- परिषदेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा खूप ताकदीने उभा राहावा या उद्दे या
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
या उद्देशाने आम्ही आमचे सर्व पॅनल हा इतका सक्षमपणे आणि आज आमच्या पॅनलचं एक महत्त्वाचं कारण आहे करण्याचं की सुवर्णाताईंनी याच्या आधी शिरूर नगर परिषदेचं अध्यक्षपद, नगराध्यक्षपद खूप चांगल्या पद्धतीने त्यांचा कार्यकाळ असल्या कारणाने भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आज त्यांची निवड करण्यात आली आणि आमचे चोवीसच्या चोवीस उमेदवार हे समाजकारणामध्ये अग्रेसर असल्या कारणाने त्यांच्या वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये काम असल्यामुळे त्यांची निवड आमच्या चा- वरिष्ठांनी चांगल्या पद्धतीने मुलाखती घेऊन प्रत्येक उमेदवार असा मोत्यासारखा साईडला काढून आम्ही चांगले उमेदवारांची पारख करून सगळे उमेदवार दिलेले आहेत.
राज्यामध्ये तुमची महायुती आहे, मात्र या ठिकाणी तुमची आता अ, युती नाहीये, तर स्थानिक पातळीवर कसं राजकारण?
आज आदेश मानत आज आम्हाला पक्षाने आज जो आदेश दिला होता तो आदेश मानत आज आम्ही सर्व उमेदवार, जसं वरतून आम्हाला सांगण्यात आलं की आपल्याला आपल्या पक्षाची ताकद ही सिद्ध करण्याच्यासाठी आपल्याला आपला नगराध्यक्ष पाहिजे, ह्या उद्देशाने आम्ही पक्ष आदेश पाळत आहोत.
महायुतीच्या तिन्ही पक्षांकडे उमेदवार नसताना उमेदवारांची अदलाबदल करून आपण पूर्ण उमेदवार उभे केले आहेत, याबद्दल काय सांगता?
नाही, आम्ही आमचे उमेदवार, मी पहिलंच सांगितलं की समाजकारणामध्ये जे लोक अग्रेसर आहेत आणि चांगले उमेदवार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचं ज्यांनी नेतृत्व याच्या आधीच्या दोन निवडणूकमध्ये असेल किंवा गेल्या चाळीस वर्षापासून हे आमदार लोकनेते बाबुरावजी पाचरणे साहेब दोनदा भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती आमदार झाले आणि तोच अजेंडा घेऊन आज आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांबरोबर ताकदीने उभे राहणार आहोत.
स्वर्गीय बाबुराव पाचरणे यांच्यानंतर नेतृत्वाची धुरा तुमच्या खांद्यावर आलेली आहे, आज काय भावना आहे?
असं जरी असलं तरी
आज साहेबांची उणीव भासते. आज साहेबांच्या नंतर नगर परिषदेची ही पहिल्यांदाच निवडणूक आज आम्ही हाती घेतलेली आहे. आमचे शहराध्यक्ष नितीनदादा पाचरणे यांच्या नेतृत्वामध्ये ही पूर्ण निवडणूक होणार आहे. भारतीय जनता पार्टीने आम्हाला ग्वाही दिलेली आहे की आपली सत्ता आल्याच्या नंतर पूर्ण ताकदीने आम्हाला राज्यातनं खूप चांगलं निधी उपलब्ध होणार आहे. पूर्ण ताकदीने पक्षांनी ताकद द्यायची ग्वाही दिल्यावरतीच आम्ही हा निर्णय घेतला की आपण आपल्या पक्षाबरोबर ठाम राहण्याची भूमिका आम्ही एकत्र ठेवलेली आहे.
दादा तुमच्या
स्वर्गीय आमदार लोकनेते बाबुरावजी पाचरणे साहेब असते तरी त्यांनी आज हाच निर्णय घेतला असता. हा आदर्श डोळ्या पुढे ठेवूनच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
दादा तुमच्याकडे नवीन चेहरे काही दिसत आहेत, तुमचे काही चेहरे दुसऱ्या पक्षाकडे गेलेत आणि दुसऱ्या पक्षाचे चेहरे तुमच्याकडे आले.
आता ही राजकीय जी गणितं आहेत, जे युती असल्या कारणाने आमची आमचीच लोक आहेत, पण आज जो पक्ष आदेश आम्ही सामोरेला गेलोय त्याचं एक आम्हाला एक जबाबदारी म्हणून आम्हाला ह्या आदली बदली म्हणू शकत नाही, कारण की आम्ही लोकसभेला एकत्र होतो, विधानसभेला एकत्र होतो आणि आज आज जर पक्ष आदेश आला असेल तर आमचीच लोक इकडे आहेत आणि आमची लोक तिकडे दिसत आहेत आपल्याला.
भविष्यात त्यांना घेऊनच काम.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंधरा दिवसापूर्वीच हे सूचवाच केलं होतं की उर्वरित मुंबई सोडून उर्वरित.
निवडणुकीचं धुराळ आमच्या हातात घेतलेली आहे.
नुकतंच बिहारमध्ये एक हाती सत्ता बीजेपीने मिळाली, त्याचा इम्पॅक्ट या महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर होईल का, असं काय अंदाज आहे?
नक्कीच होईल, कारण की बिहार सारख्या राज्यामध्ये एक हाती सत्ता एनडीएची आल्या कारणाने आमच्याही सगळं कार्यकर्त्यांचं मनोबळ तेवढंच ताकदीने वाढलेलं आहे आणि त्यामुळंच हा बदल झाला असावा असं आपण समजू शकता.
आज मला भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आले. तर याच्या आधी प्रकाशभाऊ दाढीवाले यांच्या महाविकास आघाडीकडून मी नगराध्यक्ष पद भूषवलं आहे आणि त्याचा मला अभिमान पण आहे. तर आता राजकीय गणित अशी झाली की आमचे भाऊच तिथं नाही आहेत, त्यामुळं सगळ्या पक्षांकडे सगळेजण गेलेत. आणि मला असं वाटतं की जर देशाचा विकास मोदी साहेब करतायत आणि इथे पण आपले आदरणीय लोकनेते बाबूराव पाचरणे साहेब आमदार म्हणून त्यांनी चांगलं काम केलंय आणि जर शिरूर शहराचा विकास घडवायचा असेल तर जे सत्तेत आहेत त्यांच्यासोबत राहून आपण गेलं तर नक्कीच शिरूर शहरासाठी मला वाटतं की चांगला निधी आणण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल.
भाऊनी दोन हजार सोळा मध्ये तुम्हाला शब्द दिला होता, काय भाऊंचा आशीर्वाद घेतलाय का?
ते ते जरी तनाने आपल्या मना आपल्यासोबत नसले तरी ते मनाने नक्कीच आमच्यासोबत आहेत असा आम्हाला विश्वास आहे.
त्यांनी त्यांच्या भाऊंनी भाषणामध्ये त्यांनी सांगितले की मी लोळगेतला शब्द दिला होता की दोन हजार सोळा नगराध्यक्ष पदासाठी आणि तो माझा शब्द राखता नाही आला. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता हे राजकीय गणित असतात आणि त्यावेळेस त्यांना जे योग्य वाटतं ते निर्णय त्यांना घ्याव घ्यावा लागतात. तरी पण त्यांचा शब्द आमच्यासाठी अखेरचा होता आणि तो आम्ही पाळला.
भविष्यात ही नगरपालिकेचा दर्जा उंचवण्यासाठी एक नगराध्यक्ष जर जनतेने संधी दिली तर काय मानस असेल?
अं, माझा मानस तर नक्कीच शिरूर शहराचा सर्वांगीण विकास हाच असेल आणि शिरूर शहराचा विकास करताना सर्व समाजातील म्हणा किंवा सर्व पक्षातील सर्वांना सोबत घेऊन कार्य करायचं एवढाच माझा मानस आहे.
जे स्वर्गीय
इथून मागची परिस्थिती होती शिरूर शहर विकास आघाडीच्या मार्फत अ, निवडणूक लढवल्या जायच्या, आता प्रकाश शेठ नाहीत, आता तुम्ही भाजपच्या अधिकृत चिन्हावर लढताय, तर काय परिस्थिती राहील?
हं. परिस्थिती सेमच राहणार आहे. पक्ष एकत्रच लढलो आहोत. आता जरी आम्ही निवडणुका वेगवेगळ्या जरी लढत असलो तरी नंतर आम्ही सगळे एकत्रच येणार आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊनच काम करण्याची माझी तयारी आहे.
भाजपने सत्ता अबाधित ठेवण्यासाठी काही रणनीती केलेली तयार? जसे चाणक्य नीतीवर आपण अमित शहा वाईंकडे पाहतो तसं शिरूर शहरामध्ये चाणक्य म्हणून कोणी
आता शिरूरमध्ये तर भरपूर चाणक्य आहेत, आमच्या आजूबाजूलाच सगळे चाणक्य आहेत.
चला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.